एयरपोर्ट का तो अभी टेंडर अलॉट हो चुका है जीएमआर बहुत तेजी से वहां पर काम शुरू कर रहा है और बिहार में आप देख रहे हैं लगातार निवेश आ रहा है और अभी आने वाले कुछ दिनों में और कुछ अच्छी अनाउंसमेंट में करूँ हाँ।

अवैध झाडांची कत्तल कुठेही आम्ही मान्य करणार नाही त्याच्यावर कडक कारवाईच केली जाईल मात्र आपण ज्यावेळेस विकास करतो त्यावेळी अनेक वेळा बांधकाम करताना झाडं कापण्याची परमिशन द्यावी लागते आता एखादा रस्ता वाईड करायचा असेल तर बाजूची झाडं कापावी लागतात समजा रस्ता वाईड केला नाही तर त्याच्यावर ट्रॅफिक जो स्लो होतो तो ट्रॅफिक देखील प्रदूषणच तयार करतो मात्र आपला नियम असा आहे एका झाडाच्या मागे किती झाडं लावायचे याचा नियम आपण केला आणि त्याचं आता आपण ट्रॅकिंग करतो तेवढी झाडं लागली की नाही ती मोठी झाली की नाही त्यामुळे कुठेही झाड कापून टाकलं आणि सोडून दिलं असं नाहीये तर प्रदूषणाचं मिटिगेशन करण्याकरता आपल्याकडे नियम तयार केले त्याचं काटेकोर पालन आपण करतो <स्तुण> <स्तुण> असं आहे की एम एस पीच्या संदर्भातली खरेदी ही अधिक सुलभ झाली पाहिजे असा आमचा प्रयत्न यापुढे असणार आहे मी कालच बैठक घेतली आणि त्या बैठकीत सांगितलं की दरवर्षी सोयाबीनची खरेदी करायचीच आहे कापसाची खरेदी करायचीच आहे ज्या ज्या गोष्टींची खरेदी करायची आहे त्याचं सुलभतेनं ती खरेदी खरे कशी होईल याची एक परमनंट व्यवस्था उभी केली पाहिजे तर त्या दृष्टीने ज्या राज्यांनी चांगली व्यवस्था केली आहे ती व्यवस्था बघून आपल्याकडे त्या व्यवस्था कशा करते त्याला आमचा प्रयत्न असतात बरोबर आता मोठ्या प्रमाणात आपल्याकडे निवेश येतोय मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येतेय त्याच्यामुळे निश्चित रोजगार निर्मिती होत मुख्यमंत्री साहेब सर्वप्रथम मी तुमचं आभार माने आणि अभिनंदन सुद्धा करे महाराष्ट्राचे आणि विशेष करून आमच्या नागपूरकरांसाठी खूप गर्वाची गोष्ट आहे एक सर डिजिटल माध्यमांसाठी महाराष्ट्रातही संपूर्ण माध्यमांसाठी एक निकष तयार करावा अशी मागणी आहे सर करा निश्चितपणे चांगली मागणी मी मगाशी सांगितलं की आता माध्यम खूप मोठ्या प्रमाणात बदललेली आहे सगळ्या माध्यमांची इन्क्लुझिव्ह पॉलिसी ही आम्ही निश्चितपणे तयार करू सर प्रश्न असा लोकसभेच्या निकालात मला असं वाटत की जसं मी पहिल्यांदा सांगितलं अपेक्षा जेव्हा चांगलं मॅन्डेट मिळतं त्याच अपेक्षाही मोठ्या असतात त्या अपेक्षा अनुरूप कारभार करणं हे एक मला असं वाटतं मोठं आव्हान आहे आणि त्या दृष्टीनेच आम्ही पुढचं जे प्लॅनिंग सगळं केलेलं आहे हे बॅलन्स्ड ग्रोथ आणि बॅलन्स डेव्हलपमेंट म्हणजे केवळ पायाभूत सुविधांचं क्षेत्र नाही तर सामाजिक क्षेत्र देखील या दोन्ही क्षेत्रांमधला बॅलन्स साधून बॅलन्स डेव्हलपमेंट आणि बॅलन्स ग्रोथ कशी करता येईल असा आमचा प्रयत्न मुख्यमंत्री <laughs> मला त्याच्यावर फार काही बोलायचं नाही मला असं वाटतं की तुम्ही हा प्रश्न विचारताय यातनंच महाराष्ट्रातल्या जनतेला अनेक गोष्टी लक्षात येतात पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्सच्या संदर्भात आपण पाठपुरावा करतोच असं आहे की आपण जर बघितलं असेल तर दुर्दैवाने समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना या घटना आपल्याला पाहायला मिळतात याच्यावर उपाय जो आहे तो एकीकडे वेगानं न्याय व्यवस्थेनं न्याय देणं आणि दुसरीकडे समाजामध्ये अवेअरनेस तयार करणं कारण आपण बघितलं असेल तर अत्याचाराच्या घटनापैकी पंच्याण्णव टक्के घटना नातेवाईक किंवा ओळखीच्या लोकांकडनं होतात त्यामुळे हा जसा एक प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच जे नाकारतच नाही पण त्यासोबत हा सामाजिक प्रश्न देखील आहे समाजामध्ये देखील आपल्याला महिलांच्या प्रती मुलींच्या प्रती अधिक जागरूकता तयार करावी लागेल तो प्रयत्न देखील आम्ही करणार आमचाही एक प्रयत्न असेल की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालावी आणि कठोरात कठोर शिक्षा मिळावी

मी आपल्या मार्गाने राजकारण करत जातो माझ्या राजकारणाच्या केंद्रबिंदू जो आहे तो सकारात्मकता पॉझिटिव्हिटी सगळ्या क्षेत्रांमध्ये पॉझिटिव्हली काम करायचं इंटरव्हेन्शन करायचं हा प्रयत्न माझा असतो अनेकदा त्याच्यात अडथळे येतात ते डिरेल होतं पुन्हा आपल्याला ते मार्गावर आणावं लागतं आणि शेवटी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो आणि आज झालो यातला एक महत्वाचा फरक काय असतो तर अनुभवातून आपण शहाणे होतात आपल्या चुका कमी होतात चुका होत नाही असं नाहीये जो काम करेल तो चुका करेल जो निर्णयच करणार नाही तो चूक करणार नाही मी या मताचा आहे की निर्णय केला पाहिजे आणि कधी कधी चुका झाल्या सुधार चुक तर सुधारल्या पाहिजे आपण चूक केली तर त्रांजापणे ती तो निर्णय मागे देखील घेतला पाहिजे घेतला मी अनेक वेळा घेतला आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझी काम करण्याची जी पद्धत आहे ही सकारात्मकतेनं पुढे जायचं